नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा मनापासून तुमचं खूप खूप स्वागत माझ्या यूट्यूब चॅनलवर. आज मी तुम्हाला खूप खास आणि भन्नाट अशा ठिकाणी घेऊन आलेली आहे. प्रत्येक वेळी आपण photoshootसाठी काही ना काही ठिकाण शोधत असतो आणि फोटो चांगले येण्यासाठी आपण खूप चांगला बॅकग्राऊंड शोधत असतो आणि निसर्गाच्या सान्निध्यात फोटो काढायला प्रत्येकाला खूप आवडतं आणि मला असं हे ठिकाण सापडलेलं आहे आणि तेच तुमच्याबरोबर मला शेअर करायचं आहे. तुम्ही बघू शकता माझ्या पाठीमागचा हा व्ह्यू आणि हे पाहिल्यानंतर तुमचीसुद्धा photoshoot करण्याची इच्छा नक्कीच जागृत झाली असेल. आणि आता इथे नक्की काय काय पाहायला मिळणार आहे तेच या व्हिडिओमध्ये मी सांगणार आहे, तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा.
आता हे ठिकाण आहे तरी कुठं आणि याचं नाव काय आणि पोचायचं कसं असे प्रश्न पडले असतील. चला सगळं काही सांगते. या ठिकाणाचं नाव आहे पेठ अवसरी घाट आणि हा घाट पुणे नाशिक हायवेवरील पेठ अवसरी मार्गावर आहे. पेठ अवसरी घाट हा पुणे जिल्ह्यातील आंबेगाव तालुक्यातील एक महत्त्वाचा घाट आहे. पेठ अवसरी घाट हा rajgurunagar म्हणजेच खेड आणि मंचर या शहरांना जोडणारा महत्त्वाचा मार्ग आहे. हा घाट परिसर अतिशय निसर्गरम्य असून परिसरातील प्रवाशांसाठी आकर्षक असं ठिकाण आहे. उद्यानाच्या सुरुवातीलाच एक खूप छान अशी गोष्ट पाहायला मिळाली. तिथे हा बोर्ड लावलेला होता आणि त्याच्यावर एक आज्ञापत्र लिहिलेलं होतं. वृक्ष संवर्धनासाठी शिवरायांनी एक आज्ञापत्र लिहिलेलं होतं आणि तेच इथे लिहिलेलं आहे, तुम्ही बघू शकता. चला तर आता संपूर्ण परिसर नक्की कसा आहे ते पाहूयात. आणि आता आपण पाहतोय की उंच उंच ही झाडी आहे आणि मधोमध हा रस्ता आहे आणि दुतर्फा ही सुंदर झाडी आहे आणि खूप जुनी अशी ही वृक्ष मला दिसतात आहे. आणि तुम्ही बघू शकता photoshootसाठी उत्तम आणि बेस्ट लोकेशन आहे. आणि तुम्हाला जर प्री वेडिंग, बेबी शूट किंवा आणखी कुठलेही photoshoot करायचे असेल तर हे उत्तम ठिकाण वाटतं. आणि बऱ्याचदा इथं पाहायला मिळतं इव्हिनिंगच्या वेळेस खूप वेळा photoshootसाठी लोकं इथे येतात. थोडंसं पुढे चालून आल्यानंतर तुम्ही बघू शकता आता खूप मोठे मोठे असे हे वटवृक्ष आपल्याला पाहायला मिळतील. असं म्हणतात शंभर वर्ष जुने हे वटवृक्ष आहेत आणि त्याचबरोबर त्याच्या पारंब्या आणि इथलं हे लोकेशन photoshootसाठी इतकं उत्तम आहे. आणि त्याचबरोबर हा vanvibhag असल्यामुळे ही खूप जुने वटवृक्ष संवर्धन इथं केलेलं आहे. तुम्ही बघू शकता त्याच्या पारंब्या आणि किती भव्य असं हे ठिकाण आहे. त्याचबरोबर इथे बैठक व्यवस्था देखील केलेली आहे आणि सर्व काही एकाच ठिकाणी आहे. आणि photoshootसाठी लागणारा बॅकग्राऊंड, त्याचबरोबर बैठक व्यवस्था खूप सुंदर आहे. इतकंच नव्हे, मी फक्त photoshoot असं तुम्हाला म्हणते, पण त्याचबरोबर तुम्ही जर तुमची निसर्गाच्या बाबतीत अभ्यासू वृत्ती असेल तरीसुद्धा या ठिकाणाला भेट देऊ शकता. त्याचबरोबर कधी तुम्हाला वन डे picnic करायची असेल, वनभोजन करायचं असेल तरीसुद्धा या ठिकाणाला भेट देण्यासाठी हे उत्तम असं ठिकाण आहे. आणि इतकं निसर्गरम्य वातावरण आहे. त्याचबरोबर व्हिडिओच्या सुरुवातीला भन्नाट असं ठिकाण यासाठी मी म्हणाले आहे, कारण प्रत्येक गोष्ट खूप वैशिष्ट्यपूर्ण आणि सुंदर आहे. ही बैठक व्यवस्था तुम्ही बघितली किती सुंदर आहे. त्याचबरोबर या पारंब्याचे झोके, ज्याला नैसर्गिक झोके असं म्हणताय, लहानपणी तू सुद्धा आपण अशा प्रकारचे पारंब्याचे झोके खेळले असेल आणि किती जास्त प्रमाणात इथे पाहायला मिळतात आणि वेगवेगळ्या पद्धतीने पोज देऊन इथे फोटो काढायची मजाच काही और आहे. आणि मी सुद्धा खूप छान असे फोटो इथे काढले आणि मला खरंच असं वाटलं की तुमच्याबरोबर हे शेअर करावं. आणि नक्कीच कधी तुम्ही पुणे नाशिक मार्गावर येणार असाल किंवा पुणे जिल्ह्यात आल्यानंतर या ठिकाणाला आवर्जून भेट द्या. ही सुंदर अशी वनराई बघितल्यानंतर मन अक्षरशः मोहून जातं. आणि ही दुतर्फा उंच उंच झाडी, त्याचबरोबर ती किती जुनी आहे हे पाहिल्यावरच लक्षात येतं. आणि वरती निळभोर हे आकाश, त्यानंतर ही उंच झाडं, फोटोशूटसाठीच नव्हे तर मनाला प्रसन्न आणि छान वाटण्यासाठी सुद्धा हे सुंदर असं ठिकाण आहे. चला आणखी थोडं पुढे जाऊयात आणि नक्की अजून काय पाहायला मिळणार आहे ते बघूयात. चालता चालता तितक्यात माझी नजर एका सुंदर वेलीवर गेली आणि तिथे हे पर्पल रंगाचं सुंदर फूल उमललेले पाहिले. पण या फुलाला नक्की काय म्हणतात हे मला माहीत नाही, तुम्हाला माहीत असेल तर नक्की सांगा. किती सुंदर आहे. आणि पुढे गेल्यानंतर मी असं म-, मगाशी म्हणाले की ही वनराई आहे आणि इथे दुर्मिळ वनस्पतींचा प्रकल्पसुद्धा पाहायला मिळतो. आणि तुम्ही बघू शकता ही नर्सरी आहे आणि इथे अशी ही रोपं लावलेली आहे आणि पुन्हा वृक्षारोपणासाठी ही रोपं वापरली जातात. आता या झाडाच्या खोडाला पाहून मला तर नवलच वाटलं. बघू शकता त्याचा आकार किती वेगळा आहे, उंची तर बापरे किती मोठं हे झाड आहे. आणखी थोडंसं चालून पुढे आल्यानंतर एक ओढा पाहायला मिळतो आणि या ओढ्यावरच हा पूल बांधलेला आहे. सध्या उन्हाळा चालू झालाय तर या ओढ्याला पाणी दिसत नाहीये, पण त्याच बाजूला एक विहीर मात्र दिसली आणि इथूनच या इथे असलेल्या वनस्पतींना पाणी दिलं जातं. तुम्ही बघू शकता पाईपलाईन सुद्धा आहे. चला आणखी छान छान गोष्टी पाहूयात. आता रस्त्याच्या या दुतर्फा मस्त अशी फुलझाडी पाहिली. गुलाबी रंगाची जास्वंद तर बापरे किती सुंदर आहे. आणि पुढे गेल्यानंतर अगदी वेगळंच पण लाल भडक रंगाचं हे जास्वंद पाहायला मिळालं. याचा आकार तर फार वेगळा वाटला, वेगळ्याच जातीचं हे फुल आहे. बघू शकता किती सुंदर आहे. आणखी पुढे गेल्यानंतर सेम जास्वंदाची फुलं, सदाफुली किती सुंदर फुललेली आहे. ते सुद्धा, अ, सफेद रंगाची ही सदाफुली आहे. त्याचबरोबर सफेद रंगाचं जास्वंद सुद्धा इथे पाहायला मिळालं. आता पुढे सगळ्यात भारी आणि मला आवडलेलं गोष्ट म्हणजे ही सुंदर अशी कमान. असं वाटतंय आपल्या स्वागतासाठी झाडं उभी राहिलेली आहेत.
मस्त असं या गेटमधून मी रॉयल एंट्री मारली आणि खूप भारी फिलिंग वाटलं. आणि आत आल्यानंतर सुंदर अशी ही बांबूची उंचच उंच झाडं पाहायला मिळाली. आणि हे लोकेशनसुद्धा photoshootसाठी तर बेस्ट आहे, पण इथे आल्यानंतर परत जाताना जावंसं मात्र अजिबात वाटणार नाही. तुम्ही बघू शकता किती सुंदर असं हे ठिकाण आहे. ही बांबूची झाडं पहा. आता मला हे फणसाचं झाड दिसलंय आणि त्याच्या खोडाशीच तुम्ही बघितलं छोटेसे फणस लागलेले आहेत, खूप छोट्या आकाराचे आहेत. तुम्ही बघू शकता हे फणसाचं झाड आहे. आणि आता सगळ्यात भारी गोष्ट मी दाखवणार आहे. आम्ही खूप लकी आहोत की आम्ही निघालो तेव्हा ही मोर तिथे आले होते आणि तीन ते चार मोर होते, पण जसं मी जवळ जाण्याचा प्रयत्न केला त्यांनी उडून गेले आणि पण मोर मात्र पाहायला मिळाले तर आणखी सुंदर वाटलं. या मस्त लोकेशनवर मी माझे स्वतःचे खूप असे फोटो काढले आणि मस्त असं photoshoot झालं आणि मला प्रत्येक फोटो खूप आणि मंडळी, कसा वाटला हा संपूर्ण परिसर?
खूप जास्त आवडला.
खूप सुंदर आहे ना? खूप छान हा परिसर आहे. नुसता photoshootसाठी नव्हे तर वन डे picnic आणि निसर्गाची आवड असेल तर नक्कीच या प्लेसला व्हिजिट करा. त्याचबरोबर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते मला नक्की सांगा आणि व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.